जय महाराष्ट्र. मी अमोल संपतराव निंबाळकर. आताच आत्ता शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे आणि आत्ता जो नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुका आहेत नगर परिषद, त्यामध्ये शिवसेना शिंदे गट आपण पूर्ण ताकदीनं लढवणार असून असा मानस आम्ही ठेवला होता. पक्षश्रेष्ठींशी आमचं तसं बोलणं झालं होतं. पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार माननीय आमचे मुख्य नेते तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, तसेच पालकमंत्री शंभूराजजी देसाई साहेब satara जिल्हा व तसेच आमचे संपर्क प्रमुख शरदरावजी कनसे साहेब यांच्या आदेशानुसार महायुती म्हणून आपण लढत आहोत आणि आपण प्रयत्न करत आहोत महायुती मधूनच लढायचं आणि त्यांची वरिष्ठ पातळीवरती जे बोलणे चालू आहेत आणि त्याप्रमाणे महायुतीमध्ये जर सन्मानपूर्वक जागा शिवसेनेला जर नाही दिल्या गेल्या तर मात्र आम्ही पूर्ण ताकदीनं phaltan नगरपालिकेची निवडणूक लढवणार आहे. आमचे प्रभाग 13 आहेत, त्यामध्ये 27 कॅन्डिडेट आहेत आमचे, म्हणजे 27 कॅन्डिडेट सगळे मिळून उमेदवार 27 आहेत आणि एक नगराध्यक्ष. तर आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आमच्याकडं 27चे 27 कॅन्डिडेट रेडी आहेत आणि एक नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट. तसंच आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगितलं आहे की आमची जी पूर्ण तयारी झाली आहे तसा डाटा आणि सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आम्ही पाठवलेल्या आहेत. त्यामुळे पक्षश्रेष्ठींना सांगितलं आहे आम्हाला की बाबा महायुतीचं जर नाही आमचं काय सन्मानजनक जागा मिळाल्या तर तुम्ही जी तयारी केली ती आम्हाला मान्य आहे आणि पूर्ण ताकदीनं आपण निवडणूक लढायची आहे असा आम्हाला आदेश झालेला आहे.
जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट संदीप शिवाजीराव कांबळे. आत्ताच जाहीर झालेल्या phaltan तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी धर्मवीर आनंद दिघे साहेब, महाराष्ट्राचे लोकनेते, उपमुख्यमंत्री, आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, तसंच आमच्या satara जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब आणि आमच्या satara जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय शरदजी कनसे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी तयारी करत आहोत. समाजातील तरुण वर्ग, डॉक्टर, वकील, इंजिनियर तसेच प्रशासनातून रिटायर झालेले काही अधिकारी कर्मचारी तसेच समाजसेवेमध्ये सतत कार्यरत असलेले समाजसेवक या सगळ्यांची मोठ बांधून आम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये खास करून phaltan नगर परिषदेसाठी 13च्या 13 संपूर्ण वार्डमध्ये चाचपणी करून, बैठका करून संपूर्ण तयारी झालेली आहे. असलेल्या 13 वार्डमध्ये बूथ कमिटी असेल, बूथ प्रमुख असतील, प्रचार प्रमुख असतील, अशा सर्वांचा डेटा पक्षश्रेष्ठींकडे पाठवलेला आहे. पक्षश्रेष्ठींसोबत आमची संपूर्ण जागा तसेच नगराध्यक्ष पदासाठी देखील आम्ही लढण्याची तयारी पक्षश्रेष्ठींच्या समोर मांडलेली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये असलेला युतीधर्म पाळण्याकरिता वरिष्ठ पातळीवरती चर्चाही करायला सांगितलेली आहे की जर सन्मानपूर्वक जागा जर आम्हाला फलटणच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मिळाल्या तर आम्ही त्यांच्यासोबत लढायला तयार आहोत. तसेच जर सन्मानपूर्वक जागा मिळाल्या नाहीत तर मात्र आम्ही मैत्रीपूर्ण लढत देखील करायसाठी तयार आहोत. अशा प्रकारचा आमची प्राथमिक चर्चा आमच्या पक्षश्रेष्ठींशी झालेली आहे. पक्षश्रेष्ठींनी आम्हाला सर्व जागेसाठी तयारी करायला सांगितलेली आहे. अंतिम निर्णय हा पक्षश्रेष्ठी वरिष्ठ पातळीवरती बोलून जाहीर करणार आहेत आणि तो जाहीर झाल्यानंतर आम्ही पक्षश्रेष्ठींना मान ठेवून आणि सन्मानपूर्वक जागा घेऊन शिवसेना पूर्ण ताकदीने फलटण शहराची तसेच येणाऱ्या संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीने उतरणार आहे. का तर फलटण तालुक्यातूनच सगळ्यात पहिल्यांदा पश्चिम महाराष्ट्रातून जो खासदार गेलेला आहे शिवसेनेचा, तो फलटणमधूनच गेलेला आहे. तसेच 2009च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बाहेरून आलेले बाबुराव माने यांना 35,000 एवढं मतदान झालेलं आहे. ते 2009चं आहे आकडेवारी, ही 2025 चालू आहे. एवढ्या वर्षात शिवसेनेला मानणारा एक वर्ग फलटण तालुक्यामध्ये आहे आणि त्याच वर्गाच्या आशीर्वादाच्या माध्यमातून आज शिवसेना फलटणमध्ये प्रभावीपणे राबवण्यासाठी अमोल भैया निंबाळकर तसेच त्यांच्या सोबत असलेले इतर सर्व शिवसैनिक यांना एकत्र घेऊन एक संघाने आम्ही ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत, हे मी आपल्या मार्फतीने आज जाहीर करत आहोत.